हाय फ्रेंड, नमस्कार सर्वांना. मी सारिका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर तुम्ही थंबनेल बघून बघितलाच असेल, तर मी तुम्हाला सर्वांना तुमच्या कमेंट्सची उत्तर देणार आहे. तर तुम्ही खूप छान छान कमेंट्स केल्या, त्याबद्दल सर्वांचे खूप आभार मानते मी आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर तुम्ही खूप छान छान कमेंट करता आणि सगळे व्हिडिओ बघता माझे, त्याबद्दल खूप भारी वाटतं. त्यामुळे मला टाईम नाही भेटला तुमच्या व्हिडिओच्या कमेंट्स रिप्लाय द्यायला, पण आता मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर वळूया आपल्या कमेंट्सकडे. तर एका दादानी कमेंट्स केले, म्हणजे मी शॉर्ट व्हिडिओ बनवला होता त्यासाठी कमेंट केले, एकच नंबर, म्हणजे खूप छान दादा, तुम्हाला आवडलं आमचा व्हिडिओ, thank you. तुम्ही रोज व्हिडिओ बघता, खूप छान वाटलं. असेच रोज कमेंट्स करता, म्हणजे मी नवीन बनवायला आम्हाला प्रोत्साहन मिळतं, म्हणजे नवीन बनवू वाटतं काहीतरी, असं कमेंट्स छान केलं म्हणजे भारी वाटतं. तर दुसऱ्या दादांनी कमेंट्स केली, तुमचं गाव कुठलं? तुमचं गाव कुठलं ही कमेंट्स लय वेळा आली, म्हणजे जास्त वेळा आली. पण कसं आहे, आपला चॅनल अजून मॉनिटाईज नाही झालेला, त्यामुळे मी गावाचं नाव नाही सांगू शकत. तर तुम्हाला माझ्या गावाचं नाव माहिती करून घ्यायचं असेल तर सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, म्हणजे लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर पूर्ण होऊन लवकरात लवकर आपला चॅनल मॉनिटाईज होईल. त्यावेळेस मी तुम्हाला सर्व माझी इन्फॉर्मेशन देईल, म्हणजे माझ्या गावाचं नाव वगैरे सगळं सांगते. तर तुम्हाला दादा तुमच्या कमेंट्सचं उत्तर मिळालंच असेल. तर ताईंनी कमेंट्स केली आहे का, म्हणजे मी शॉर्ट व्हिडिओ बनवला होता त्यावर नाईस व्हिडिओ, thank you ताई, खूप छान कमेंट्स केली. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला त्याबद्दल thank you. तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल thank you. तर अजून एका दादांनी कमेंट्स केली, आप कहाँ से हो, आपका नाम, अजून तीच कमेंट्स. तर दादा तुम्हाला आताच मी सांगितलं, मी गावाचं नाव नाही सांगू शकत, पण माझं नाव नक्की सांगू शकते. माझं नाव सारिका खांडेकर. तर दादा तुम्हाला तुमचे कमेंट्स उत्तर मिळालं असेल. तर आता बघूया आपण पुढची कमेंट्स. तर अजून दादांनी कमेंट्स केली, मी म्हणजे बाळूमामांच्या गाण्यावर शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, त्यावर जय बाळूमामा केले. Thank you दादा, जय बाळूमामा.
अजून एका ताईने कमेंट्स केली, नाईस व्हिडिओ. Thank you ताई, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला त्याबद्दल, तुम्ही बघता दररोज त्याबद्दल आणि छान छान कमेंट्स बी करतात त्या ताई, thank you. अजून त्याच दादाने कमेंट्स केली, म्हणजे आम्ही दोघांनी, माझे मिस्टर आणि मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता बाळूमामाच्या, म्हणजे नाही सॉरी, दुसऱ्या गाण्यावर बनवला होता, हे संस्कार जे बाळूमामा. Thank you दादा, तुम्हाला माझे संस्कार आवडले, thank you so much. आणखी त्याच दादाने कमेंट्स केली, आपकी जोडी संसार तक सलामत रहे. ही कमेंट्स मला आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडली. Thank you दादा, तुम्ही आमच्या जोडीबद्दल एवढा छान विचार करता आणि आपकी जोडी संसार तक सलामत रहे, जय बाबा. Thank you दादा, खूप छान कमेंट्स केली. ही कमेंट्स आम्हाला सर्वात जास्त आवडली, आमच्या दोघांना पण. तर अशाच छान छान कमेंट्स करत राहा, आम्ही छान छान व्हिडिओ बनवत राहू. तर पुढची कमेंट एका ताईने केली, नाईस नाईस, मस्त स्टडी चालली. म्हणजे लेकरं अभ्यास करत होती, आर्या दीदी प्रिया दीदी अभ्यास करत होते दोघी, ओम मध्ये मध्ये बघ पुस्तकं त्यांची घेत होता. ती व्हिडिओ बनवला होता मी, लॉंग व्हिडिओ, त्याला ही कमेंट्स आली, नाईस मस्त स्टडी चालली. Thank you ताई, तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा सर्वांनी. तर अजून मगाशी जी कमेंट केली होती मगाशी त्या दादांनी आपकी जोडी संसार सलामत आहे, त्याच दादाने अजून कमेंट केली की नवीन व्हिडिओ बनवून टाका. तर दादा तुम्ही बघत नाही का? आम्ही रोज नवीन व्हिडिओ बनवतो, म्हणजे रोज एक तरी असतोच आमचा व्हिडिओ, रोज बनवण्याचा प्रयत्न करतोच. तर तुम्ही बघितले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर अजून त्याच दादाने मी कमेंट केली, व्हिडिओ पाठवा. हो दादा, रोज माझा व्हिडिओ असतोच, तर तुम्ही बघत बघत जा, चॅनलला जाऊन बघा, बघितले नसतील तर. मस्त. हां, thank you दादा, तुम्हाला आवडतात आपले व्हिडिओ आणि तुम्ही छान छान कमेंट्स बी करता, तर खूप भारी वाटते. असाच सपोर्ट राहू द्या तुमच्या बहिणीला, असाच सपोर्ट करा. आणि आता आपले 45 सबस्क्रायबर झालेत आणि 50 झाल्यानंतर लाईव्ह येत आहे, तर मला लाईव्ह यायचं आहे, म्हणजे तुमच्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं देता येतील, तुमच्याबरोबर बोलता येईल, कमेंटद्वारे तुमच्या रिप्लाय देता येईल. तर प्लीज आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मला लाईव्ह घेता येईल आणि लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांच्या कमेंटची उत्तरं लगेच देता येईल. तर असाच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या, तुमच्या अशाच कमेंट करत चला, असेच व्हिडिओ बघत राहा आमचे आणि आम्ही छान छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ बनवण्यामध्ये खूप म्हणजे कठीण आहे व्हिडिओ बनवणं, म्हणजे माझी मुलींचाही खूप आदर आहे.
तर thank you, thank you. तर सॉरी सर्वांना, मध्येच व्हिडिओ बंद करावा लागला, बाहेर कोणतरी आलं होतं त्यामुळे व्हिडिओ बंद करावा लागला. तर बघा, व्हिडिओ बनवणं पण सोपं नाही आहे, 3 तास लागतं मोठ्या व्हिडिओसाठी. लॉंग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ काय लगेच होतो, पण खूप अवघड असते. त्यामुळं प्लीज, खूप कष्ट करते आम्ही, माझ्या मुली पण खूप मेहनत करतात. कॅमेरा धरणं खूप अवघड असतं, त्यासाठी प्लीज तुमच्या ताईला सपोर्ट करा. तर I hope तुम्हाला या व्हिडिओमधून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळालीच असतील. तर thank you, तुम्ही एवढे छान छान कमेंट्स करता आणि असंच इथून पुढे पण नवीन व्हिडिओ बघत राहा. रोज आम्ही रोज बनवण्याचा प्रयत्न करू. आणि कसे वाटतात व्हिडिओ कमेंट्स करून सांगत जावा आणि काय चुकत असेल तरी पण कमेंट करून सांगत जावा, म्हणजे जेणेकरून मी त्यामध्ये बदल करेन किंवा सुधारणा करेन आमच्यामध्ये. तर आम्हाला जास्त वेळ म्हणजे आमचा ओम लहान आहे ना, त्यामुळं जास्त रांगायला शिकले, आता धरून चालायला शिकलाय खूप, म्हणजे त्याला एक माणूस लागतो. तेवढ्यातनं वेळ काढून आम्ही घरातली कामं आवरून, लेकरांचा अभ्यास असतो, शाळेला जायचं, त्यांना आवरायचं असतं, तेवढ्यातनं वेळ काढून सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवतो. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात तर खूप त्रासातून आम्ही खूप कठीण परिस्थितीतून आम्ही व्हिडिओ बनवतो. तर असाच सपोर्ट राहू द्या आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप छान छान कमेंट करत राहा असेच आणि आम्ही व्हिडिओ बनवत राहू. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही कमेंट करून सांगा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या ह्याच्यावर बनवू, तर तुम्ही सांगा आणि मी तसं बनवण्याचा प्रयत्न करेन. चला मग बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.